मुंबईतून मोठी बातमी येते. मुंबईतील तब्बल चारशे नव्याण्णव सफाई कर्मचाऱ्यांनी आजपासून कामबंद आंदोलन पुकारलंय. kalyan dombivali महानगरपालिका हद्दीतील सफाई कर्मचाऱ्यांचं आज कामबंद आंदोलन आहे. त्यामुळे डोंबिवलीत कचरा साठण्याची मोठी समस्या आता निर्माण झाली आहे. kalyan dombivलीमध्ये सत्तावीस गावं समाविष्ट करण्यात आली आहेत, मात्र सत्तावीस गावातील चारशे नव्याण्णव सफाई कर्मचाऱ्यांना अजून समाविष्ट करून घेण्यात आलेलं नाहीये. याच मागणीसाठी सफाई कर्मचाऱ्यांनी आजपासून कामबंद आंदोलन पुकारलंय. कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे डोंबिवलीतील हजारो इमारतीतील कचरा हा आज तसाच पडून असणार आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलंय. एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपाची हाक कर्मचारी संघटनेकडून देण्यात आली आहे. जुनी पेन्शन योजनेसह विविध मागण्यांसंदर्भात मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानंतर बेमुदत संप घोषित करण्यात आलाय.